आरपीआयचे माजी जिल्हाध्यक्ष व नगरसेवक पॅंथर राजू सोनवणे काळाच्या पडद्याआड. अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत दिला अखेरचा निरोप. रिपब्लिकन पक्षाचे माजी नगरसेवक आणि आरपीआयचे माजी जिल्हाध्यक्ष राजू सोनवणे यांच्या हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाल्याने सम्राट अशोकनगर, आनंदनगर समवेत शहरातील अन्य भागात शोककळा पसरली आहे. त्यांच्या अंत्यविधीला सर्वपक्षीय जनसागर लोटला होता, तर त्यांना सर्वांनी साश्रू नयनाने अखेरचा निरोप दिला. दरम्यान 28 एप्रिल रोजी सर्व कार्यकर्त्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला असताना त्यांची अचानक एक्झिट झाल्याने 28 एप्रिल रोजी त्यांचा जलदान विधीचा कार्यक्रम आयोजित केला असल्याने ही एक मोठी शोककळा शहरावर पसरली आहे. त्यांच्या अंत्यविधीला सर्वच पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते. उल्हासनगर येथील आरपीआयचे माजी नगरसेवक राजू सोनवणे हे 1997मध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले होते. तेव्हापासून ते शहरात कार्यरत होते. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बाईक रॅलीचे आयोजन करून सर्व पक्षीय नेत्यांना एकत्र केले होते. दरम्यान रविवारी त्यांच्या दुकानात बसून 28 एप्रिल रोजी सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित करून स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. परंतु त्यांना काल अचानक घरी असताना छातीत कळ येत असल्याने त्यांना तातडीने क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. तिथे उपचार सुरू असताना संध्याकाळी 6:30 वाजता त्यांना मॅक्सी लाईफ हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. राजू सोनवणे यांच्या निधनाची बातमी समजताच बीबी मोरे, शिवसेनेचे नानासाहेब बागुल, माजी नगरसेवक महादेव सोनवणे, रिपब्लिकन नेते अरुण कांबळे, माजी आमदार पप्पू कलानी समवेत मोठ्या प्रमाणात सोनवणे यांच्या समर्थकांनी हॉस्पिटलमध्ये धाव घेऊन तब्येतीची चौकशी केली. दरम्यान राजू सोनवणे हे गेल्या 20 वर्षापासून खासदार रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात सक्रिय होते. त्यांनी आनंदनगर, सम्राट अशोकनगर समवेत अन्य झोपडपट्टी भागात विकासाचे अनेक कार्य केले. आज त्यांची अंत्ययात्रा निघाली तेव्हा अंत्ययात्रेला शहरातील जनसागर लोटला होता. त्यांच्या अंत्ययात्रेला माजी आमदार पप्पू कलानी, आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश सावंत, आरपीआयचे ज्येष्ठ नेते बीबी मोरे, माजी नगरसेवक महादेव सोनवणे, प्रमोद टाले, धनंजय बोराडे, आरपीआयचे नेते अण्णासाहेब रोकडे, दयाल बहादुरे, बहुजनांचे नेते नानासाहेब बागुल, शांताराम निकम, काँग्रेसचे नेते राधाचरण करोतिया, ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवणकर, राजू गायकवाड, वंचितचे नेते सारंग थोरात, अरुण कांबळे, सुनील सोनावणे, नाना बिऱ्हाडे, नाना पवार, माजी पोलीस अधिकारी रवींद्र तायडे, दिलीप बागुल, गजानन शेळके, पंडित भाऊ निकम, किशोर पवार, चंदू केदार, प्रशांत धांडे, सुरेश सोनावणे, सौ मीना बाविस्कर, सौ उषा देवरे यांच्यासह हजारो महिला पुरुष सहभागी झाले होते. राजू सोनावणे हे पॅंथर काळापासून ते आतापर्यंत आठवले साहेबांशी एकनिष्ठ होते. परंतु शहरात आरपीआयमध्ये दोन गट पडल्याने पक्षाची वाताहत झाल्याने उल्हासनगर येथील बालेकिल्ला ढासळले आहेत. मात्र राजू सोनवणे यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झालेला जनसागर हे त्यांच्या कार्याचे प्रतीक आहे.